30 यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी 5-6 इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर DCP Shri Kabade, DCP Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचचे पथक आहे असे 4 पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याची शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासणी चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेले असा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम आणि क्राईम ब्रांचच्या टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते 4 लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने असा 4 लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे, ते स्टेबल आहे. आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा 425 अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे. यात श्री कबाडे, श्रीमती पाटील, श्री डोरगे, श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दहिगुडे, श्री भरत आणि श्री गडवे, सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर मला अगदी 4-4.5 तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेले आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप रेस्क्यू केलेले आहे.
जे आरोपी आहेत त्यांची पार्श्वभूमी सोलापूरचे आहेत.
ते आता बाकी गोष्ट आता चौकशी चालू आहे. आता आमच्याकडे 4 आरोपी आता सध्या ताब्यात आहेत, ते सर्व सोलापूरचे आहेत. वाहन जे आहे ते पुण्यामधून एका पर्टिक्युलर कंपनीकडून भाड्याने घेतलेले असा निष्पन्न होत आहे.
राजकीय राजकीय.
हे अपहरण करते जे मेन अक्युज्ड आहे अमित सुरवसे म्हणून ते आणि ज्यांचे अपहरण झालेलं आहे हांडे, हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते होतं आणि या इन्सिडेंटच्या स्पष्ट कारण काय आहे त्याबद्दल आता तपास चालू आहे. आता प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला 2-3 महिने अगोदर हे विक्टीमनी अक्युजला मारहाण केलं असा एक विषय आता समोर येत आहेत. ते जुनी भांडण जे आहेत ते कारण असण्याच्या शक्यता आहे, पण आमच्या सखोल चौकशी चालू आहे.
मारहाण करणारे जे आरोपी आहेत, कोणकोणत्या प्रकारचे साहित्य त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलं?
ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे चाकूसारखं जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतो आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त केलेलं आहे.
सर, गाडीमध्ये साडी किंवा फटाकड्या वगैरे काय आढळल्या?
ते आता तपासाच्या भाग आहे. आता बाकी निटिग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणे योग्य नाही.
सर, या वाहनात विधिक
जखमी जखमी जे युवक आहे त्याचा असा दावा आहे की गाडीमध्ये चर्चा चालू असताना कोणातरी दादाला व्हिडिओ कॉल करावा.
रोहित दादाला व्हिडिओ कॉल
आमदारांची अशी मागणी आहे की त्या व्हिडिओ कॉलची देखील तपासणी त्या अनुषंगाने पोलिसांनी केली पाहिजे, तर त्या अर्थाने काही तपास होणार आहे?
की आता टीमनी एवढा अगदी 4-4.5 तासात व्यवस्थित काम करून त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचार चालू आहे. ते स्टेबल झाल्यानंतर आमच्या विचारपूस त्यांच्यासोबत राहील आणि आता अटक प्रक्रिया चालू आहे. ते अपहरण करते आहे जे अक्युज्ड आहे त्यांच्या मान्य कोर्टासमोर हजर करून पोलीस कस्टडीला त्यांच्याही व्यवस्थित इंट्रॉगेशन करण्यात येईल आणि जे टेक्निकल अँगल आहे तेही त्यांचे डिव्हाइसेस वगैरे सर्व आम्ही चौकशीला अंडरगो करणार आहे. त्यामुळे आम्हाला टेक्निकल डिटेल्सही समोर येईल. आता इनिशियल स्टेजला जे काही ॲलिगेशन्स आहे आणि काउंटर ॲलिगेशन्स आहे ते आम्ही दखल घेतलेले आहे. त्याबद्दल तपासादरम्यान आम्ही आणखी खोलीत जाणार आहे.
तर आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक मागणी केलेली आहे आपल्याकडे 2021 साली ज्या पद्धतीने त्यांच्या गाडीवर हल्ला चढवला होता, दगड फेकलेला होता, आताचा जो आरोपी आहे तोच आरोपीने दगड फेकलेला आहे. त्यामुळे तो आरोपी जो आहे तो राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित आहे, त्यामुळे त्यांना आरोपी करावा अशी देखील मागणी केलेली आहे. या संदर्भात आपल्याशी काही पडळकरांनी देखील आपली भेट घेतली, काही तो केस पुन्हा एकदा त्याच्यात काही तपास होईल 2021.
या इन्सिडेंटला पूर्ण बॅकग्राऊंड आम्ही प्रोफेशनली पूर्ण सखोल चौकशी करण्यात येईल आणि या व्यतिरिक्त केसच्या बाहेर आम्ही काही डिस्कस करणार नाही. जे टेक्निकल आणि फिजिकल इंट्रागेशनला जे समोर येईल ते सर्व दृष्टीने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे.
3 महिन्यापूर्वी जे प्रकरण घडलं होतं, जी मारहाण झालेली होती, शरणू हंडेने अमित सुरवसेला मारहाण केलेली होती, त्या प्रकरणामध्ये काही गुन्हा त्यावेळेस नोंदवला का गेला नाही असं एक दावा केला जातो त्यांच्याकडनं. काय नेमकं त्यावेळेस घडलं होतं? त्या दोघांमध्ये परस्पर भेटलं होतं.
नाही, त्याबद्दल पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही आहे, पण काही खबर आलं होतं का, काही इतर माध्यमातून आम्हाला माहिती पडलं होतं का पोलीस स्टेशनच्या टीमला वगैरे, त्याबद्दल आमच्या प्रिलिमिनरी इन्क्वायरी चालू आहे.
रोहित पवारांनी असं देखील प्रश्न उपस्थित केलेला आहे की जर का त्याच वेळेस या आरोपींना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, जे 3 महिन्यापूर्वी मारहाण झाली किंवा जे त्या पद्धतीने मारहाण झाली, त्यावेळी जर का जे आत्ताचे पीडित आहेत त्यांना ते त्यावेळेस आरोपी होते त्यांच्यावर कारवाई झाली तर हा प्रकार घडला नसता, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
रोहित पवार.
राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार असेल.
काय कंप्लेंट असलं तर ते आम्ही निश्चित गुन्हे दाखल करून पुढील तपास केलेला असेल, पण काय असा कंप्लेंट नव्हतं त्यामुळे गुन्हे दाखल नाही
सर, आमिर कुरेशीचे काही बॅकग्राऊंड आहे का?
आहेत. आणि ते बाकी इंडिव्हिज्युअल केसेस बद्दलचे विषय जे आहे ते रेकॉर्ड्स काढणे चालू आहे. आणि ते जे आता उदाहरण हे 21 जे गाडीवर दगडफेक केलेले आहे तेही गुन्हे दाखल आहे आमच्या जोडभावी पोलीस स्टेशन.
अंतर्गत मागणी आहे.
ते आता इनिशियल स्टेजला आता काही बोलू शकत नाही. आम्ही पूर्ण रेकॉर्ड आम्ही तपासल्यानंतर, विश्लेषण झाल्यानंतरच आम्ही करणार आहे.
सर, का अपहरण हो गया, इस तरह से।
कि कल शाम को 7/8/2025 को शाम को 5:30 बजे के दरमियान सोलापुर सिटी अक्कलकोट रोड के रहने वाले तरुण शरणु शिवराय हंडे, 36 वर्ष उम्र का है, उनको किसी 4-5 अनोखी लोग ने एक सफ़ेद कार में अपहरण किया ऐसे खबर मिली और उसके ऊपर पुलिस टीम ने लोकल पुलिस स्टेशन का और क्राइम ब्रांच का टीम्स ने का काम करना शुरू किए और वो तपास में वो संबंधित गाड़ी जो है वो कर्नाटक राज्य विजापुर जिला इंडी तालुका में गाड़ी है ऐसे पता चली और उस हिसाब से हमारा टीम जो उस दिशे में थे उन्होंने तुरंत वो गाड़ी को ट्रैक किए और उसमें से जिनको अपहरण हुआ शरणु हंडे, उनको सुखरूप ताबे में लिए और 4 आरोपी इनको भी उधर उनके साथ जो हथियार थे उसके साथ उनको पकड़े हैं और उनको पुलिस स्टेशन में जमा किए हैं और जो विक्टिम है उनको हॉस्पिटल में जमा करके उनके ऊपर उपचार शुरू है.
सर, शर्मा ने बताया कि आप 5 आप वो है कि अच्छे तरह से ये सब रेस्क्यू ऑपरेशन किया। अब आप
बिल्कुल है और इसमें पर्सनली जैसे खबर मिली तब से डीसीपी श्री कबाड़े, डीसीपी श्रीमती पाटिल और senior PI Shri Waghmare, senior PI crime branch Shri Dorge, उनका पूरा टीम ने, पर्टिकुलरली श्री भरत, श्री शंकर और श्री गढ़वे, ये लोगों ने उधर अपने जान का परवाह ना करते हुए उधर जाके तुरंत, वो सशस्त्र लोग हो तो ये इंफॉर्मेशन थी उनके पास, फिर भी उन्होंने रिस्क लेके ये सक्सेसफुल रेस्क्यू ऑपरेशन किए हैं. उन सबको मेरा मनपसंद अभिनंदन है. Thank you.